प्रिय विद्यार्थी मित्रांनो, मी दीपाली कुलकर्णी देशमुख माझ्या Wings Of Physics या चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करते. तर 12वीच्या स्टेट बोर्डचे मुलं आहेत ज्यांनी 2 वर्ष सीईटी नीट जेईचे क्लासेस केलेले आहेत आणि आता त्यांना बोर्डाचा स्टेट बोर्डचा पेपर द्यायचा आहे. तर अशा मुलांना खूप सारं टेन्शन आलेलं आहे. मग का तर त्यांनी 2 वर्ष काही काहींनी तर टेक्स्टबुक सुद्धा विकत घेतलेलं नाही, 70 मार्काचा पेपर कधी लिहिलेला नाही, म्हणजे थेरीचे पेपर लिहिण्याची त्यांना सवय नाही आणि त्यामुळे त्यांना आलेलं आहे टेन्शन. मग आता अशा विद्यार्थ्यांचं टेन्शन कमी करण्याकरता, त्यांना योग्य पद्धतीने मार्ग दाखवण्याकरता आणि त्यांचं काम सोपं करण्याकरता मी व्हिडिओ बनवलाय. व्हिडिओचं शीर्षक थोडंसं मोठं आहे पण विषय तुमच्या अगदी जिव्हाळ्याचा आहे बाळांनो. काय आहे व्हिडिओचं शीर्षक? की 2 वर्ष सीईटी नीट जेईचे क्लास करणाऱ्या मुलांनी स्टेट बोर्डचा फिजिक्सचा अभ्यास कसा करायचा. आता सगळ्या मुलांना बऱ्यापैकी फिजिक्स हे अवघड जातं आणि मग त्याच्यामुळं तुम्हाला प्रश्न पडतो की अभ्यासाला एवढ्या मोठ्या वास्ट सिलेबसमधून नेमकी कशी सुरुवात करू. तर तुम्ही सगळ्यात आधी टेक्स्टबुक विकत घेतलं नसेल तर तुमचं स्टेट बोर्डचं, महाराष्ट्र स्टेट बोर्डचं टेक्स्टबुक आधी विकत घ्या, हे पहिलं काम करा. आणि एक वाक्य लक्षात ठेवा बाळांनो, you will you can. म्हणजे जर you will you can, जर तुमची खरंच इच्छाच असेल ना तर तुम्ही करू शकता. मग आता बघा, तुम्हाला तुमच्याकडे वेळ खूप कमी आहे, हार्डवर्क खूप जास्त करायचंय. मग हे हार्डवर्क कसं करायचं? तर आपल्याला हार्डवर्क विथ स्मार्ट स्ट्रॅटेजीने करायचंय. मग आपल्याला काय स्ट्रॅटेजी करायची उरलेल्या दिवसांमध्ये? तर आपल्याला आपले वीक पॉइंट माहिती आहेत, आपले स्ट्रॉंग पॉइंट माहिती आहेत. तर आता ज्यांनी क्लास केलेत ना तर त्यांचे आधी आपण स्ट्रॉंग पॉइंट बघू. काय आहेत तुमचे स्ट्रॉंग पॉइंट? तर तुमचा सगळ्यात पहिला स्ट्रॉंग पॉइंट असतो तुमच्या कन्सेप्ट खूप क्लिअर असतात, कन्सेप्ट क्लिअर असतात तुमच्या, आणि त्या कन्सेप्ट क्लिअरचाच आपल्याला उपयोग करून घ्यायचा आहे. दुसरं, तुमचं स्वतःचं फॉर्म्युला शीट तयार असतं आणि फॉर्म्युला शीट म्हणजे तुमचे फॉर्म्युले बऱ्यापैकी तुमचे पाठ आहेत, त्याचा पण उपयोग करून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर 80% सिलेबस आहे ना, तर हा 80% सिलेबस तुमच्या जर नीट आणि जेईची प्रिपरेशन केली असेल तर तुम्ही NCERTचे बुक्स वापरलेले असतील आणि म्हणून तो 80% सिलेबस हा तुमच्या स्टेट बोर्डच्या पुस्तकातला आणि NCERTच्या पुस्तकातला सेम आहे. तर ह्यात हे तुमचे सगळे स्ट्रॉंग पॉइंट आहेत आणि तुम्हाला न्यूमरिकल्स चांगले सोडवता येतात. तुमची न्यूमरिकल्सची प्रॅक्टिस ही खूप छान झालेली असते. हे तुमचे स्ट्रॉंग पॉइंट आहेत. आणि आता तुमचे वीक पॉइंट कोणते कोणते आहेत?
तर सगळ्यात महत्त्वाचं, तुम्हाला भीती वाटते ती पेपर कसा लिहायचा, म्हणजे तुम्ही आत्तापर्यंत पेपरच लिहिलेला नाही, म्हणजे तुम्हाला पेपर रायटिंग कसं करायचं हे माहीत नाही. त्याच्यानंतर तुम्हाला डेरिवेशन्स येत नाहीत. आलं का लक्षात? तुम्हाला डेरिवेशन्स येत नाहीत, थेरी क्वेश्चन्स येत नाहीत. त्यानंतर तुम्हाला टाइम मॅनेजमेंट कसं करायचं हे जमत नाही, टाइम मॅनेजमेंट कसं करायचं हे माहीत नाही. आणि हे सगळे तुमचे काय आहेत? वीक पॉइंट आहेत. तर आता आपल्या ज्या स्ट्रॉंग पॉइंटचाच आपल्याला उपयोग करून घ्यायचा आहे आणि आपल्याला चांगले मार्क्स मिळवायचे. मग आता त्याच्यासाठी काय करायचं, तर तुमचा जो फिजिक्सचा सेक्शन ए असतो ना, तर तो सेक्शन ए हा त्याच्यामध्ये MCQ असतात. प्रश्न पहिल्यामध्ये 10 MCQ असतात आणि दुसऱ्यामध्ये व्हेरी शॉर्ट आन्सर असतात, ते 8 असतात. व्हेरी शॉर्ट आन्सर असा 18 मार्काचा पहिला सेक्शन हा तुम्हाला कन्सेप्टवरच लिहायचा असतो. म्हणजे हे 18 मार्क्स तुम्हाला सहजासहजी पडू शकतात. ह्या 10 मध्ये तुमचे 7 थेरी 3 न्यूमरिकल्स असतात आणि ह्या 8 मध्ये तुमचे 6 थेरी आणि 2 न्यूमरिकल्स असतात. पण हे सगळेच्या सगळे 18 तुम्हाला यायला काही हरकत नाही. सेक्शन बी मध्ये काय असतं, तर 2-2 मार्काचे 12 प्रश्न दिलेले असतात आणि त्याच्यामध्ये 7 थेरी असतात आणि 5 न्यूमरिकल्स असतात. मग आता तुम्हाला जर न्यूमरिकल चांगले सोडवता येतात तर तुमचे 10 मार्क म्हणजे 5 जे न्यूमरिकल्स आहेत त्याचे 10 मार्क्स तुम्हाला सहजासहजी पडू शकतात. आणि सेक्शन सी मध्ये पण 3-3 मार्काचे 12 प्रश्न असतात, त्याच्यात 7 थेरी आणि 5 न्यूमरिकल्स असतात आणि 5 न्यूमरिकल्सचे मार्क्स झाले 15. आणि सेक्शन डी मध्ये 4-4 मार्काचे 5 प्रश्न असतात, त्याच्यात 4 + 4 हे 2 थेरी क्वेश्चन्स असतात आणि 2 + 2चे त्याच्यात 2 थेरी आणि 2 न्यूमरिकल असे 3 प्रश्न असतात. म्हणजे इथे 6 मार्काचे न्यूमरिकल्स असतात. मग आता बघा, तुम्हाला तुमच्या ह्या स्ट्रॉंग पॉइंटवर तुम्हाला एवढे मार्क सहजासहजी पडू शकतात. बाकी थेरीला आपण कुठेही हात लावलेला नाही. मग आता हे झाले बघा, टोटल जर तुम्ही याची ॲडिशन केली तर ही झाली 49 मार्क्स. बघा, फक्त न्यूमरिकल स्ट्रॉंग असल्याने तुम्हाला 49 आणि प्रॅक्टिकलचे 30 असे मिळून 79 मार्क्स इझिली पडू शकतात. म्हणजे तुम्ही इथे जेईला सुद्धा क्वालिफाय होऊ शकतात. बाकी अजून ॲडिशनल थेरीमध्ये काय काय करायचं, थेरीचे मार्क्स आणखी पाडायला काय काय करायचं हे पण मी तुम्हाला सांगणार आहे. पण आधी पहिले तुम्हाला कॉन्फिडन्स येणं गरजेचं आहे की बाबा आपण जर आपले न्यूमरिकल स्ट्रॉंग आहेत तर आपण क्वालिफाय होऊ शकतो.
सीईटी आणि नीटला तर तुम्हाला 50%चाच क्रायटेरिया आहे, पण जेईला 75%चा क्रायटेरिया आहे आणि त्यामुळं अजूनही तुम्ही व्यवस्थित अभ्यासाला सुरुवात केली तर आपण क्वालिफाय होऊ शकतो. ही पहिली गोष्ट लक्षात घ्या. समजलं का? मग आता काय करायचं बघा, तर हे सगळं मी तुम्हाला न्यूमरिकल्सवर मार्क्स कसे मिळवता येतात हे सांगितलेलं आहे. आता पुढे काय करायचं ते सांगते. तर आता बघा, आता तुम्ही टेक्स्टबुक मधले असे चॅप्टर निवडा, सगळं करण्याची ही वेळ नाही, तर टेक्स्टबुक मधले असे चॅप्टर निवडा की जे तुम्हाला कमी कष्टात चांगले मार्क्स मिळवून देणार आहेत. फॉर एक्झाम्पल, सेमी कंडक्टर डिव्हायसेस हा चॅप्टर तुम्हाला दोन्हीकडे आहे. 16 नंबरचा जो चॅप्टर आहे सेमी कंडक्टर डिव्हायसेस, हा तुम्ही कशाला दोन्हीकडे शिकलेला आहात, तो जेईला पण आहे, तो नीटला पण आहे आणि सीईटीला तर स्टेट बोर्डचा सिलेबस आहे, तो चांगला करा. त्याच्यामध्ये तुम्ही छोटे छोटे प्रश्न करा आणि त्याच्यामध्ये न्यूमरिकल्स खूप कमी आहेत आणि गेट यातले चांगले करा, म्हणजे जवळपास 5 मार्काचा अभ्यास तुमचा तिथे सहजासहजी होऊन जाईल. त्याच्यानंतर चॅप्टर करा तुमचा इलेक्ट्रोस्टॅटिक्स. हा इलेक्ट्रोस्टॅटिक्स हा जो चॅप्टर आहे, 8 नंबरचा जो चॅप्टर आहे इलेक्ट्रोस्टॅटिक्स, तर यातल्या साऱ्या कन्सेप्ट ह्या तुमच्या नीट जेईला आहेत आणि त्याच्यामुळे याचे न्यूमरिकल्स पण तुम्हाला बऱ्यापैकी सोडवता येतात आणि त्यामुळे तुम्ही इलेक्ट्रोस्टॅटिक्स करा. त्याचे फॉर्म्युलावर पण खूप साऱ्या प्रश्नांची उत्तरं आपल्याला लिहिता येतात. आणि त्याच्यानंतर मॅग्नेट, म्हणजे थोडक्यात मला काय सांगायचं आहे की जे चॅप्टर तुम्हाला नीट जेईला होते ते चॅप्टर तुम्ही इथे प्राधान्यक्रमाने करा. फॉर एक्झाम्पल EMI करा, AC circuit करा, त्याच्यानंतर 12 नंबरचा चॅप्टर EMI, 13 नंबरचा चॅप्टर AC circuit, त्याच्यानंतर 14 ड्युएल नेचर, त्याच्यानंतर तुम्हाला ॲटम आणि न्यूक्लिआय आहे, तिकडं सुट्टा सुट्टा आहे ॲटम्स आणि न्यूक्लिआय, इकडे तो 15 नंबरचा चॅप्टर आहे, तिकडे दोन्ही सुट्टे चॅप्टर आहेत ॲटम्स अँड न्यूक्लिआय. मग असे एक 7-8 चॅप्टर जरी तुम्ही चांगले केले ना, तर ते करताना थेअरीपेक्षा आधी तुम्ही न्यूमरिकल्सवर भर द्या, तर तुमच्या टेक्स्टबुकमधले जास्त करून सॉल्ड एक्झाम्पल पडतात. तुम्ही एक वही करा आणि त्याच्यामध्ये तुम्ही सॉल्ड आणि अनसॉल्ड सगळेची सगळे न्यूमरिकल्स तिथं तयार करा, कारण तुम्हाला भर कशावर द्यायचा आहे, न्यूमरिकल्सवर द्यायचा आहे. आलं लक्षात? आणि म्हणून तुम्ही एक वही करा, त्याच्यामध्ये तो चॅप्टर, त्याच्यात असलेले फॉर्म्युले, त्याच्यानंतर त्याच्यावरचे सगळे न्यूमरिकल्स करा, कारण तुम्हाला पास न्यूमरिकल्सवर व्हायचंय, तो तुमचा स्ट्रॉंग पॉइंट आहे.
त्याच्यानंतर आता बघा, तुम्ही फिगरची प्रॅक्टिस करा, कळलं का? मग अशी चॅप्टरची प्रायोरिटी ठरवा, जे तुम्हाला नीट जेईला होते ते चॅप्टर प्राधान्यक्रमाने करा. त्यातले तुमच्या आवडत्यानुसार तुम्ही सिक्वेन्स लावा, जे आवडतात ते आधी करा, जे हार्ड वाटतात ते नंतर करा. आता त्याच्यानंतर काय करायचं बघा, तर आता आपल्याला छोटे छोटे प्रश्न करायचेत. बघा, बी सेक्शनमध्ये 2-2 मार्काचे तुम्हाला 8 प्रश्न लिहायचे आहेत आणि 5च न्यूमरिकल्स आहेत, म्हणजे इथे तुम्हाला 3 प्रश्न थेरीचे लिहायचे आहेत. मग त्याच्यासाठी काय करा, तर छोटे छोटे 2-2 मार्काचे प्रश्न. आता तुमचे युनिट्स आणि डायमेन्शन हा तुमचा जेईला पण नीटला पण हा पहिलाच लेसन आहे, युनिट्स आणि डायमेन्शन, तर त्यामुळे ते चांगले करा, ते कुठे ना कुठे तुम्हाला यूज होणार आहेत. त्याच्यानंतर सगळे न्यूमरिकल सोडवताना तुम्हाला प्रत्येकाचं युनिट लागणार आहे, कारण शेवटच्या स्टेपला तुम्हाला जे तुम्ही आन्सर येतं, तर समजा तुम्हाला मॅग्नेटिक इंडक्शन काढायला आलं आणि ते 5 into 10 raise to 5 tesla असं असेल, तर हे आन्सर असेल तर याला हाफ मार्क असतो आणि युनिटला हाफ मार्क असतो. आणि ही फक्त शेवटची आन्सरची स्टेप तुम्हाला 1 मार्क देऊन जाते. मग तुम्हाला जर न्यूमरिकल्सवर मार्क मिळवायचे तर सगळे याचे युनिट तुम्हाला प्रॉपर युनिट लिहिता येणं गरजेचं आहे. समजा तुमचं युनिट बरोबर आलं, उत्तर चुकलं तर मार्क्स मिळत नाही, उत्तर बरोबर आलं युनिट चुकलं तर अर्धा मार्क्स मिळतो. ही स्ट्रॅटेजी असते बोर्डाची. आणि खूप मुलं सांगतात पेपर अवघड निघतो, पेपर अवघड निघतो, तसं काही होत नाही बाळांनो, कारण प्रत्येक चॅप्टरचं वेटेज ठरलेलं आहे. त्याच्यानंतर किती टक्के प्रश्न सोपे टाकायचे, किती टक्के प्रश्न मॉडरेट टाकायचे, किती टक्के प्रश्न डिफिकल्ट टाकायचे, याचं पण फॉर्मॅट ठरलेलं असतं. आणि त्यामुळं पेपर डिफिकल्ट नसतो, आपली तयारी कमी पडलेली असते, हे नीट लक्षात ठेवा. आणि त्याच्यामुळं तुम्ही सगळ्यात आधी व्यवस्थित न्यूमरिकल्सवर भर द्या, प्रत्येकाचं युनिट पहा, युनिट्स डायमेन्शन चांगले करा, जेणेकरून तुम्हाला प्रत्येक फिजिकल क्वांटिटीचं युनिट प्रॉपर लिहिता आलं पाहिजे. मग आता हे छोट्या छोट्या प्रश्नांसाठी काय करायचं, तर तुम्ही छोटे छोटे प्रश्न करण्यासाठी सगळे डिफरन्स करा. तुमच्या पुस्तकातले जेवढे डिफरन्स आहे ना ते सगळे डिफरन्स करा, तिथे तुमचा 20% अभ्यास होऊन जाणार आहे. आता तुम्हाला पेपर लिहायची सवय नाहीये, तुम्हाला मोजकाच पण छान पेपर लिहायचा आहे, आणि म्हणून डिफरन्स लिहिताना काय करायचं, तर डिफरन्स हा नेहमी टेबल फॉर्ममध्ये लिहायचा. डिफरन्स लिहायला सुरुवात करण्यापूर्वीच आधी असे पानाचे 2 भाग करून घ्यायचे. पहिला पॉइंट नेहमी डेफिनेशनचा करायचा, आलं का लक्षात? म्हणजे जर तुम्हाला तुमच्या क्वेश्चन नंबर 2 व्हेरी शॉर्ट आन्सरमध्ये जर फक्त डेफिनेशन आली तर डेफिनेशन लिहिता येते, आणि डेफिनेशन लिहिताना जो डिस्टिंग्विशिंग पॉइंट आहे त्याच्या खाली अंडरलाईन करायला विसरायचं नाही. ज्या पेनने तुम्ही पेपर लिहिता त्याच पेनने अंडरलाईन करा. त्याच्यानंतर फिजिक्समध्ये एक मार्काला एक डिफरन्स असतो, तर 2 मार्कासाठी तुम्हाला दोनच डिफरन्स लिहायचे आहेत. आणि म्हणून तुम्ही जशी न्यूमरिकल्सला वही केली तर त्या वहीत तुम्ही सगळे डिफरन्स एक मागचे 6-7 पानं सोडून द्या आणि त्याच्यामध्ये चॅप्टर वाईज सगळे डिफरन्स लिहून काढा. ते डिफरन्स तुम्हाला खूप साऱ्या गोष्टी देऊन जाणार आहेत आणि म्हणून जवळपास 20% अभ्यास तुमचा डिफरन्समध्येच होणार आहे. आणि म्हणून तुम्ही तुमच्या वहीत सोपे सोपे, लक्षात ठेवायला सोपे, लिखाणाला सोपे असे 3 पॉइंट लिहून काढायचे. का तर टेन्शनमध्ये एखादा विसरला तर आपला मार्क्स जायला नको. आणि म्हणून आणि यातलाच उचलून जर डेफिनेशन आली तर तिथं लिहायची, किंवा आता for example polar molecule, non polar molecule त्याचा डिफरन्स आला, किंवा MCQ आला की dash dash is a polar substance, dash dash is a non polar substance, तर जर तुमच्या डिफरन्समध्ये एक्झाम्पल असतील तर ते एक्झाम्पल तुमच्या वहीत सगळेच्या सगळे लिहून काढा. आणि एक रंगाचं हायलायटर घ्या, समजा गुलाबी रंगाचं हायलायटर घेतलं तर पूर्ण पुस्तकातले सगळे जिथे जिथे एक्झाम्पल्स आलेले आहेत ते सगळे गुलाबी रंगाच्या हायलायटरने हायलाइट करा आणि ते नीट लक्षात ठेवा. का तर प्रश्न असा येतो, dash dash is a polar molecule, dash dash is a non polar molecule, dash dash is a diathermanous substance, dash dash is a athermanous substance, dash dash is a diamagnetic substance, dash dash is a paramagnetic substance, dash dash is extensive variable, dash dash is intensive variable. आणि म्हणून प्राधान्यक्रमाने एक्झाम्पल असतील तर तो पॉईंट स्किप करू नका. समजलं? तर असे सगळे डिफरन्स लिहून काढले ना तर एखादा तरी डिफरन्स इथं असतो आणि उरलेल्या डिफरन्सचा तुम्हाला उपयोग कुठं होतो तर बाकीच्या प्रश्नांची उत्तरं लिहिताना पण होतो. आणि म्हणून सगळे डिफरन्स असे नीट लिहून काढा. त्याच्यानंतर येतं बघा की 3 मार्काचे आपण जे इथं 5 न्यूमरिकल्स केले, एखादं दुसरं चुकू पण शकतं टेन्शनमध्ये. आणि आता इथं 3 थेरी प्रश्न राहिलेत ना आपले, 8 सोडवायचेत ना आपल्याला. मग या 3 मार्काच्या किंवा 4 मार्काच्या थेरी प्रश्नासाठी काय करायचं तर प्रॉपर डायग्रॅमची प्रॅक्टिस करायची. आता डायग्रॅम काढताना आता फॉर एक्झाम्पल आपल्याला सिंपल पेंड्युलमचा पिरियड काढायचा आहे, तर त्याची डायग्रॅम काढताना 100% मुलांची ही डायग्रॅम चुकते. आता बघा इथे हा आपला असा बॉब आहे. आता हा बॉब जेव्हा डिस्प्लेस्ड पोझिशनमध्ये असतो तर हा अँगल थिटा असतो आणि याच्यावर 2 टेन्शन्स असतात, एक दोन फोर्स कार्यरत असतात, एक tension T along the string आणि दुसरं असतं त्याचं वेट यम. हे जर ह्या बॉबचं मास असेल तर एम जी हा ग्रॅव्हिटेशनल फोर्स असतो आणि मग हा जर थिटा असेल तर हा पण थिटा असतो. आता ज्या साईडला थिटा असतो तो कॉम्पोनंट असतो एम जी कॉस थिटा आणि हा कॉम्पोनंट असतो एम जी साइन थिटा.
आणि मग याला हे वेक्टर असे रिझॉल्व करून प्रॉपर जोडायचं. आणि अशा पद्धतीने जर व्हेक्टर डायग्राम असेल तर पट्टी पेन्सिल वापरून ती व्यवस्थित करा. आणि तुमचे फॉर्म्युले तर पाठ आहेतच बाळांनो, तर हे जे फॉर्म्युले आहेत तर ही फिगर त्या डेरिवेशनची येत असलं थोडंसं डिस्क्रिप्शन मधले थोडेफार डेरिवेशनचा अल्गोरिदम बनवायचा कसा बनवायचा, तर माझे व्हिडिओ पडतातच आहेत टार्गेट सिरीजचे, तर किंवा आधीच्या वर्षीच्या पण सेरीज बऱ्याच केलेल्या आहेत तर त्याही तुम्ही पाहू शकता. क्विक रिव्हिजन सेरीज मागच्या वर्षी आहे, त्याच्यात मी प्रॉपर सांगितलेलं आहे डायग्राम कशा काढायच्या, डेरिवेशनची कशी तयारी करायची, अल्गोरिदम कसा बनवायचा आणि डेरिवेशन कसं लिहायचं. तर मग ह्या तीन प्रश्नांमध्ये फिगर त्याचा फॉर्म्युला, फिगर त्याचा फॉर्म्युला मध्ये थोडंसं डिस्क्रिप्शन, एक दोन स्टेप लिहिता आल्या अल्गोरिदमनी तर वेल अँड गुड. आणि मग तुम्हाला या पद्धतीने ह्याही प्रश्नांचं किंवा डी सेक्शनमध्ये जे 4-4 मार्काचे 2 थेरी क्वेश्चन्स आहेत त्याची पण तयारी तुम्हाला करता येईल. आणि तुमचे जे 79 मार्क्स होते त्याच्यामध्ये हे सगळे बोनस मार्क्स असणार आहे. आणि म्हणून तुम्ही कमी कालावधीमध्ये सुद्धा खूप छान मार्क्स मिळवू शकता. आणि सगळ्यात महत्त्वाचं, तुम्ही अभ्यास एकदा करून घ्या, पहिली रिव्हिजन करा जेवढी लवकर करता येईल. रोज एक चॅप्टर केला आणि 10 चॅप्टर केले तर अजून 10 दिवसात तुमची एक रिव्हिजन होईल. आणि ती 10 दिवसात एक रिव्हिजन झाली की तुम्ही काय करा, 70 मार्काचा एक पेपर घ्या, कुठल्याही कॉलेजचा घ्या किंवा बाहेर बाजारात मिळतात ते घ्या किंवा जुना बोर्डाचा घ्या ज्याच्यात कुठे आन्सर टिक केलेले नसतील. घड्याळ लावून असे 5 पेपर सोडवा, जेणेकरून तुमचं टाइम मॅनेजमेंट जे आहे ते तुम्हाला कळेल. आणि माझा प्रत्येक विषयाचा, फिजिक्सचा अभ्यास, केमिस्ट्रीचा अभ्यास कसा करायचा, बायोचा, मॅथ्सचा, याचे पण प्लेलिस्ट आहे. तो पेपर कसा सोडवायचा आधी तो जर तुम्ही व्हिडिओ बघितला आणि मग पेपर सोडवायची प्रॅक्टिस केली तर त्याचीही तुम्हाला खूप मदत होईल. तर कळलं का मग आता तुम्ही कसा अभ्यास करायचा? एक लक्षात ठेवा की लेस is more, वेळ खूप कमी राहिलेला आहे पण आपण अजूनही खूप काही करू शकतो. आलं लक्षात? तर बघा, तुम्हाला माहिती आहे क्रिकेटची जी मॅच आहे ती पहिल्या 10 ओव्हरमध्ये कधीच नाही जिंकली जात, ती शेवटच्या 10 ओव्हरमध्येच जिंकली जाते. तसे आपल्या ह्या शेवटच्या 10 ओव्हर राहिलेल्या आहेत आणि आपल्याला आपल्यातल्या पूर्ण कपॅसिटीने आता लढायचं आहे. त्याच्यासाठी काय काय करायचंय, तुम्ही व्हिडिओ पाहिला पण करायचं तुम्हाला आहे बाळांनो हे सगळं. टाइम मॅनेज तुम्हाला करायचं आहे, हार्डवर्क तुम्हाला करायचं आहे, फॉर्म्युले तुम्हाला पाठ करायचे, प्रॉब्लेमची प्रॅक्टिस तुम्हाला करायची, डिफरन्स तुम्हाला करायचे, डायग्राम तुम्हाला करायचे, पेपर तुम्हाला सॉल्व्ह करायचा आहे. त्याच्यासाठी काही गोष्टींचा त्याग पण करावा लागणार आहे. तुम्ही जे काही खेळ खेळत असाल, क्रिकेट खेळायला जातं, कुणी मॅच बघतं, ते सगळं आता आपल्याला अव्हॉइड करायचंय. फक्त आणि फक्त अभ्यासावर कॉन्सन्ट्रेशन करायचंय. सोशल मीडिया चांगल्या कामाला वापरायचा आहे फक्त. बाकीचे सगळे ॲप थोड्या दिवसासाठी डिलीट करून टाका तुमच्या मोबाईलमधले.
त्याच्यानंतर कुठल्या फंक्शनला जायचं नाही, मित्रमैत्रिणींशी उगाचच बिनकामाच्या गप्पा मारायच्या नाहीत. आलं लक्षात? जे जे डिस्ट्रॅक्शन्स आहेत तुमच्या अभ्यासामध्ये ते सगळे टाळून फोकस फक्त अभ्यासावर करायचा. यश हे तुमचंच आहे. आलं लक्षात? संभाजी महाराजांनी म्हटलंय ना, मन के जीते जीत है, मन के हारे हार, मन के जीते जीत है, मन के हारे हार, हार गए जो बिना लड़े उन पर है धिक्कार, हार गए जो बिना लड़े उन पर है धिक्कार. आपण करून तर पाहूया, मिळणारच आहे यश आपल्याला प्रामाणिकपणे कष्ट केल्यावर. All the best for your study and upcoming exam. Video आवडला असला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब केलं नसलं तर सबस्क्राईब करा, जेणेकरून येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळत जातील. All the best.